ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोल्हापुरात सकल मराठा समाजाचे आंदोलन स्थगित. मुंबईच्या आंदोलनात मोठ्या संख्येने सहभागी होण्याचा निर्धार. ऐतिहासिक दसरा चौकामध्ये गेली 57 दिवसापासून मराठा समाजाला आरक्षण मिळावं याकरिता सुरू असलेल्या सकल मराठा समाजाचे धरणे आंदोलन स्थगित करण्याचा निर्णय समन्वयांतर्फे रविवारी घेण्यात आला. मुंबईतील आझाद मैदानात मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली 20 जानेवारीच्या आंदोलनात मोठ्या ताकदीने व हजारोंच्या संख्येने सहभागी होण्याचा निर्धार करण्यात आलाय. त्यासाठी गावागावातील समाज बांधवांशी संपर्क साधून प्रबोधन केलं जाणार आहे.
यावेळी वसंतराव मुळीक म्हणाले, कोल्हापूर जिल्ह्यातून मराठा समाज बांधवांनी हजारोंच्या संख्येने 20 जानेवारी 2024 रोजी होणाऱ्या मुंबईतील आझाद मैदानावरील आंदोलनात सहभागी व्हायचे आहे. त्यासाठी जिल्ह्यातील समाज बांधवांमध्ये जाऊन त्याविषयी जनजागृती करण्यात येईल. मराठ्यांना जरांगे पाटील यांच्या रूपाने प्रामाणिक नेतृत्व मिळालं आहे, त्यामुळे त्यांच्या पाठीशी ताकदीने राहू असं त्यांनी सांगितलं.